मागवला फॅन आल्या चक्क विटा, पालीतील शिक्षकाची ऑनलाईन फसवणूक. जनार्दन भिलारे या पदवीधर शिक्षकाने फ्लिपकार्टवरून सिलिंग फॅन मागवला होता. मात्र फॅनच्या खोक्यामध्ये चक्क विटा पाठवण्यात आल्यामुळे त्यांना प्रचंड मानसिक त्रास झाला. कंपनीसोबत भांडून तक्रार केल्यानंतर त्यांना त्यांचे पैसे रिफंड करण्यात आले. या फसवणुकी संदर्भात जनार्दन भिलारे यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला आहे. भिलारे यांनी फ्लिपकार्टवर online Bajaj ceiling fan order केला. मात्र खोका उघडल्यावर फॅनऐवजी त्यामध्ये चक्क विटांचे 3 तुकडे निघाले. त्यानंतर त्यांनी ऑनलाईन तक्रार केली. रात्री मोबाईलवर संपर्क केल्यानंतर कंपनीकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आली. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.